प्रभाग क्रमांक तीन मधून ज्येष्ठ नेते भारत हरिभाऊ माने मैदानात, शिरसट परिचारक गटाकडून उमेदवारीची जोरदार चर्चा. पंढरपूर नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तीन मधून ज्येष्ठ समाजसेवक भारत हरिभाऊ माने यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा असून ते शिरसट परिचारक गटाचे प्रमुख शिलेदार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. भारत माने हे मागील तीन दशकांपासून पंढरपूर शहरातील व्यासनारायण झोपडपट्टी, अंबाबाई पटांगण, रामबाग या भागामध्ये सक्रिय सामाजिक कार्य करत असून एकोणीसशे एक्क्याण्णव पासून त्यांनी स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली काम सुरू केले. त्यानंतर माजी आमदार प्रशांत परिचारक व माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी सामाजिक प्रश्नांवर लक्ष केंद्रित केले. तसेच झोपडपट्टीतील समस्यांवर सातत्यानं लक्ष, रस्ते, पाणी, वीज, ड्रेनेज, रेशन आदी मूलभूत सुविधांसाठी माने यांनी प्रशासन दरबारी पाठपुरावा करत ठोस उपाययोजना केल्या. विशेषतः नदीकाठच्या परिसरात प्रत्येक पावसाळ्यात भीमा नदीला पूर आल्यावर उद्भवणाऱ्या संकटांमध्ये त्यांनी नागरिकांना तातडीची मदत उपलब्ध करून दिली. या भागातील अनेक कुटुंबाच्या अडचणी त्यांनी वैयक्तिक पातळीवर सोडवल्याचे स्थानिक नागरिक सांगतात. सामाजिक उपक्रमांची जुळवाजुळव, गणेशोत्सव, नवरात्रोत्सव, विविध धार्मिक सण तसेच महापुरुषांच्या जयंतीनिमित्तानं त्यांनी महिलांसाठी साडी वाटप, अन्नदान किट, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर यांसारखे उपक्रम सातत्यानं राबवले. याशिवाय उपजिल्हा रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांच्या अडचणी सोडवण्यासाठी ते अनेक वर्षापासून सक्रिय आहेत. मोफत नेत्र तपासणी शिबिर ठरलं चर्चेचा विषय. माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या भव्य नेत्र तपासणी शिबिरात सुमारे दीड हजार नागरिकांनी लाभ घेतला. या शिबिरात मोफत तपासणीसह गरजूंना शस्त्रक्रिया सुविधा व चष्म्यांचं वाटप करण्यात आले. हा उपक्रम प्रभागात चर्चेचा विषय ठरला असून भारत माने यांच्या संयोजन क्षमतेचं नागरिकांनी कौतुक केलं आहे. कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर निवडणुकीत उभारण्याचा निर्णय. आजवर भारत माने यांनी कोणतीही निवडणूक लढवलेली नव्हती. मात्र प्रभागातील कार्यकर्त्यांचा सातत्यपूर्ण आग्रह, जनतेचा पाठिंबा आणि शिरसट परिचारक गटाचा विश्वास पाहता त्यांनी यंदा निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या त्यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा झालेली नसली तरी गटांतर्गत अंतिम निर्णयाच्या प्रतीक्षेत असून लवकरच घोषणा होण्याची शक्यता आहे. शहरात उत्सुकता, गटाच्या निर्णयाकडे लक्ष. भारत माने हे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या अत्यंत विश्वासातील कार्यकर्ते मानले जातात. त्यामुळे शिरसट परिचारक गटाच्या रणनीतीत त्यांना संधी मिळण्याची शक्यता अधिक आहे. परिणामी प्रभाग क्रमांक तीन मध्ये निवडणूक चुरशीची होणार असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे.